पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. एका खूप चांगल्या विषयावरती आज आपण या ठिकाणी चर्चा करायची आहे. मला असं वाटलं की बाबा पावसाळ्याच्या पूर्वी आपण पाऊस चालू व्हायच्या अगोदर गोठ्यामध्ये काय काय सुधारणा किंवा गोठ्यामध्ये काय काय चेंजेस करायला पाहिजेत त्याच्याबद्दल हा व्हिडिओ, कारण दरवर्षी आम्हाला ते अनुभव आलेत की बाबा 15-16 वर्षामध्ये पावसाळ्याच्या अगोदर काय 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 गोष्टी कराव्या लागतात त्याच्याबद्दल मी या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता मे महिना संपत आलेला आहे आणि जून महिन्यापासून ते जवळजवळ ऑक्टोबर दिवाळीपर्यंत मान्सून आणि परतीचा मान्सून किंवा पूर्व मान्सून, म्हणजे मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पूर्व मान्सून येतो, जून महिन्यापासून मान्सून चालू होतो आणि परतीचा मान्सून हा सप्टेंबरपासून ते ऑक्टोबरपर्यंत परत जातो. म्हणजे जवळजवळ 4-5 महिने आपल्याला खूप त्रास होतात जनावरांच्या गोठ्यामध्ये. याच्यामध्ये आपल्याला काही बारकावे या ठिकाणी बघायचे आहेत, ते तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. त्या पद्धतीनं तुम्ही त्याचे चेंजेस करायचे आहेत, कारण खूप गरजेचं आहे ह्या गोष्टी करणं, कारण रिस्क पण तेवढीच आहे आणि अशा जर गोष्टी केल्या तर आपल्याला भविष्यातले होणारे जे धोके असतील, तोटे असतील ते होणार नाहीत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर पण करत चला. सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपल्याकडं वाळलेल्या चाऱ्याचं गोडाऊन आहे. आता वाळलेल्या चाऱ्याचं गोडाऊन जर असलं तर वरच्या बाजूला आता या ठिकाणी पत्रे टाकलेत. याच्या अगोदर आम्ही अशी काळ्या कलरची ताडपत्रे आम्ही टाकत होतो, पण आता म्हणजे पत्रे साईडला सुद्धा पत्रे का लावून गेल्यात, कारण इतकी सोन्यासारखी वैरण आणि इतकी महाग वैरण आम्ही या ठिकाणी भरून ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये काय होईल, हे सगळं गोडाऊन ज्यावेळेला आम्ही भरतो त्यावेळेला कुठं लिकेज होऊ नये वरच्या बाजूला, ही काळजी आपण या ठिकाणी घेतो. म्हणजे एक समजा एक 100भर जर बोज साईडच्या बाजूला लागले तर आपल्याला खूप मोठा तोटा या ठिकाणी होईल. तर वरती कुठंतरी लिकेज असेल, गळणारा भाग असेल तर तो तुम्ही चांगला फॅब्रिकेशन वाल्याकडनं पत्रे बदलून घ्या आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला सुक्या चाऱ्याचं गोडाऊन हे मजबूत आणि स्ट्रॉंग करावं लागेल. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनही सुका चारा घेतलेला नाही त्यांनी सुक्या चाऱ्याची पूर्ण या ठिकाणी यंत्रणा लावून चारा या ठिकाणी आपल्याला गोळा करून ठेवा, कारण 4-5 महिने पुरेल अशा पद्धतीचा तरी घेतला तरी चालेल. किमान दिवाळीपर्यंत तरी या ठिकाणी चारा आपल्याकडे भरपूर प्रमाणात उपलब्ध असणं हे गरजेचं आहे, कारण सुक्या चाऱ्यावरतीच आपल्याला ह्या जनावराला पावसाळ्यामध्ये, कारण उष्णता निर्माण करणारा चारा कुठला असेल पोटात तर हा सुका चारा, तर हा सुका चारा पावसाळ्यामध्ये जनावर आवडीनं खातात. हिरव्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, आजार जास्त असतात, रोगराई जास्त असते, त्यामुळं पसंत करतं सुका चारा, कारण चाटून पुसून खातं. तर यावेळेला तुम्ही निश्चितपणानं पावसाळ्याच्या पूर्वी आपल्याला या ठिकाणी सुक्या चाऱ्याचं गोडाऊन आणि सुका चारा या ठिकाणी आपल्याला व्यवस्थितरित्या हे सगळं करावं लागेल.
त्यानंतर पशुपालक मित्रांनो, विषय दुसरा की पावसाळ्याच्या अगोदर आपल्याला आता याचं लसीकरण पण करावं लागणार आहे जनावरांचं. घटसर्प आणि फऱ्या नावाचा जो आजार आहे हा पावसाळ्यामध्ये येत असतो, HSBQ म्हणतो त्याला आपण. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला का कराव्या लागतात, तर नवनवीन चारा असतो जमिनीवरती, जमीन तापलेली असते, पाणी पडतं, विषारी विषारी चारे पण उगवतात आणि ते चारा मग कळत न कळत आपल्या जनावरांच्या पोटामध्ये जातात आणि मग काहीतरी आजाराला बळी पडतात. तर पावसाळ्याच्या पूर्वी येणारे जे आजार आहेत त्याच्यावरती आपल्याला लसीकरण करावं लागेल. पण त्याच्या अगोदर टोटल तुमच्या गोट्याला लहानांच्या पासून ते अगदी मोठ्या जनावरांच्या पर्यंत या ठिकाणी तुम्हाला जंताचं औषध या ठिकाणी द्यावं लागणार आहे. म्हणजे थोडक्यात फेनबेंडाझोल असेल किंवा आयव्हरमॅक्टिन असेल, ही सगळी जंताची औषधं या ठिकाणी डॉक्टरांच्या सल्ल्यानं जरी घेतली तरी चालेल. तर तुम्ही कृपा करून सगळ्या जनावरांना जंताचं औषध द्या आणि जूनच्या सुरुवातीला घटसर्प आणि फऱ्या नावाची जिल्हा परिषदेकडे येणारी जी लस आहे ती लस किंवा त्याला आपण काय म्हणतो व्हॅक्सिनेशन, त्याला करून घ्या. कारण असं केल्यामुळे काय होतं, पावसाळ्यामध्ये येणारे आजार पण या ठिकाणी म्हणजे कमी होतील. सगळ्यात महत्त्वाचं हे करता करता आता अशा पद्धतीचं खड्डे पडतात. आता एक खड्डा बघितला तर तुम्हाला दिसून येईल, ह्या पाण्याच्या टाकीच्या पलीकडच्या बाजूला हा खड्डा जो आहे, असं पाणी साठून राहिलं तर याच्यामध्ये मच्छर, डास अशा पद्धतीचं तुम्हाला हे बघायला मिळणार. आणि ह्या गोष्टी जर झाल्या तर जनावराला थायलेरिया पण होऊ शकतो, कारण मच्छर, माशी, डास, तांबू, पिसू, गोचीड, ओवा आणि लिका परजीवींचा प्रादुर्भाव झाला तर निश्चितपणाने आपल्याला या जनावराला हे सगळे आजार या ठिकाणी यायला चालू होतील. आता नैसर्गिकरित्या यांना जे न्यूट्रिशन असतं हे प्रचंड प्रमाणात, कारण दुधाचं उत्पादन जून पासून ते ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत प्रचंड प्रमाणात वाढत असते, कारण इथं वेन जोरात असते. तर यासाठी माझी विनंती आहे तुम्हाला, हे खड्डे वगैरे सगळे मोजवून घ्यावे लागणार. तर अशा पद्धतीचं पण उपाययोजना गोट्यामध्ये तुम्ही करायला पाहिजे. आता ही सगळी गाभण आहेत. आता यांना जंताचं औषध गाभण काळामध्ये डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही, कारण कंपन्या वेगवेगळ्या आहेत, तर यांना आम्ही काय केलंय, जंताचं औषध दिलेलं आहे. आता यांना विश्रांती आहे मे आणि जून. आता ही सगळी जनावरं जुलै महिन्यात येणार आहेत, तर यांच्या सगळ्यांच्या तब्येती हे आम्ही बारकाव्यानं तपासलेल्या आहेत. एकही जनावर या ठिकाणी कुठलं खराब झालेलं किंवा थकलेलं किंवा अशक्त असं दिसत नाही. तर यांना सुद्धा याची काळजी घेतली की पावसाळ्यामध्ये कसं असतं, जमिनीवरचा बॅक्टेरिया काउंट वाढलेला असतो, जीवजंतूंची पैदास होते, मच्छर डास वगैरे होतात, जनावर आजारी पडायला नको. हवेमध्ये मॉइश्चर किंवा त्याला आपण आर्द्रता म्हणतो, आर्द्रता भरपूर प्रमाणात असते, थंड बाजून येते आणि म्हशीमध्ये कॅल्शियम कमी पडायचा प्रकार हा जास्त असतो. तर यासाठी आम्ही असं केलेलं आहे की ह्या जनावरांना व्यवस्थितरित्या यांना यांच्याकडे लक्ष आहे, जंताचं औषध दिलेलं आहे आणि जनावर जरी व्यालं तर वाळलेलं भुसकट त्या जनावराच्या पायामध्ये टाकण्यासाठी सुद्धा आम्ही त्याच्या उपाययोजना केलेल्या आहेत, कारण लहान वासरू त्याच्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या आपण त्या ठिकाणी ठेवायचा प्रयत्न केलेला आहे.
सगळ्यात महत्वाचं, ज्या तुम्ही पाण्याच्या हौदाला <clears throat> जिथं जिथं लिकेज असतं, जिथं जिथं हॉल्स वगैरे काही ओपन असतात किंवा पाणी निघून जात असतं, तर अशा पद्धतीनं जिथं जिथं तुम्ही तुमचे हॉल असतील किंवा काही टी असेल, पाणी लिकेज असेल, तर या ठिकाणी हे सुद्धा या ठिकाणी लिकेज काढणं किंवा कसं असतं, अति पाऊस पडाला तर पूर परिस्थिती होऊ शकते किंवा लाईट 2-2 दिवस 4-4 दिवस सुद्धा जाऊ शकते. यासाठी आपल्याला पाणी वाचवणं किंवा या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. आता आम्ही स्लॅबचं पाणी सुद्धा या ठिकाणी इथपर्यंत आणलेलं आहे आणि तिकडच्या हौदामध्ये सुद्धा या ठिकाणी आम्ही सोडलेलं आहे. एखाद्या वेळेस एक पावसाची सर जरी आली तर कमीत कमी आम्हाला 1000 ते 2000 लिटर पाणी या ठिकाणी सहज उपलब्ध होतं. अशा पद्धतीचं नियोजन सुद्धा या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. म्हणजे ज्या पाईपलाईन आहेत त्या तुम्ही त्या ठिकाणी चेक करणं हे तुमचं 100% काम आहे. तर हे पण बघा. दुसरी गोष्ट आहे पशुखाद्य. पाऊस ज्यावेळेला पूर्व मान्सून या ठिकाणी येतो, पूर्व मान्सून येतो त्यावेळेला काय होतं, आडवा तेडवा पाऊस येतो. आता काल सुद्धा इथं पाऊस आलेला होता. आता या ठिकाणी आम्ही अशा जोडणीमध्ये आहे की हा चारा अजिबात भरता कामा नये. तर अशा पद्धतीचा आम्ही या ठिकाणी चारा म्हणजे किंवा आपल्याला पशुखाद्य हे भिजू नये यासाठी आपल्याला आता याच्यावर ताडपत्री टाकणं किंवा व्यवस्थित सेफ्टी करणं हे आपलं काम आहे. तर या ठिकाणी हे भिजू नये, बुरशी आलेला जर गेला तर अबॉर्शन सुद्धा होतील. म्हणजे इतके तोटे, इतके बारकावे आपल्याला या ठिकाणी तपासावे लागणार आहेत. तर यासाठी तुम्हाला माझी विनंती आहे की ह्या गोष्टी तुम्ही बारकाव्यानं बघत चला. हे पावसाळ्याचं सगळं नियोजन करता करता आज आमच्या गोठ्यामध्ये बरेचसे तरुण या ठिकाणी मार्गदर्शन घेण्यासाठी सुद्धा आलेले आहेत. तर त्यांना ह्याच गोष्टी समजावून सांगितल्या की दूध व्यवसाय करणं ही आता सोपी गोष्ट राहिलेली नाही आहे. ह्या दूध व्यवसायामध्ये तुम्हाला झोकून काम करावं लागेल. उत्कृष्ट जर व्यवस्थापन केलं तर एखाद्या MIDC पेक्षा या ठिकाणी आपल्याला चांगला पगार किंवा चांगली नोकरी या ठिकाणी किंवा एक कंपनी चालवल्यासारखं होतं. अशा पद्धतीचं या ठिकाणी मार्गदर्शन सांगितलं. त्याचबरोबर गोठा कमीत कमी पैशामध्ये म्हणजे उभा करायचा. एवढंच नाही तर 1 लिटर दूध तयार करण्यासाठी म्हशीमध्ये 40 रुपये खर्च येतो आणि गाईमध्ये जवळजवळ 24 ते 25 रुपये खर्च येतो. गाईमध्ये 10 ते 12 रुपये शिल्लक राहतात प्रति लिटर आणि म्हशीमध्ये जर तुम्ही 65 आणि 70 रुपये विकलं तर 25 ते 30 रुपये राहतात. तर आता एका लिटरला जर एवढे पैसे राहत असेल तर किती लिटर दूध तयार करायची ही कॅपॅसिटी तुमची असणार आहे. घरच्यांची साथ घ्या, कुठेतरी नोकऱ्या मिळाल्या, लग्न होईपर्यंत ते करा आणि त्यानंतर काय करायचं, जे रिव्हर्स गिअर टाकायचा ते परत शेतामध्ये. अशा पद्धतीचं मार्गदर्शन सुद्धा या ठिकाणी या सगळ्या तरुणांना झालेलं आहे. आणि यांना अशा पद्धतीचं, कारण आता जून पासून ते डिसेंबर पर्यंत आता वेन असते, म्हणजे डिलिव्हरीचा काळ असतो जनावरांचा, इथं गाई म्हशी मिळतात. मग अशा पद्धतीचं मार्गदर्शन झालं की आता मेचा शेवटचा टप्पा आहे, इथं जरी 5-6 जनावरांचा जरी गोठा बांधून जरी स्वतः मिल्किंग मशीनवरती सुद्धा या ठिकाणी जर काम केलं तरी चालेल. यांनी मुक्त गोटे बघितले, त्याचबरोबर पावसाळ्याच्या पूर्वी काय काय गोष्टी करायच्या तेही बघितलं आणि मिल्किंग मशीनचं सुद्धा या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन घेतलेलं आहे. तर आता परत मुद्द्याकडे येऊया आपण की पावसाळ्यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या ते पण आपण या ठिकाणी बघूया. त्याचबरोबर पावसाळ्याच्या दरम्यान ज्यावेळेला जनावरांची डिलिव्हरी होते 1 ते 2 दिवसामध्ये ज्यावेळेला कासेचा अल्फा किंवा कासेची सूज ज्यावेळेला कमी येते त्यावेळेला त्या जनावराला <coughs> लवकरात लवकर दूध काढण्यासाठी मिल्किंग मशीनचं सुद्धा ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायला पाहिजे. मिल्किंग मशीनच आपल्याला हे भविष्यात दूध काढायला पाहिजे. त्याचबरोबर एक लक्षात ठेवा, इकडच्या बाजूला जे वायरिंग असतं, आता या सगळ्या गोष्टी या वायरिंगच्या या ठिकाणी व्यवस्थित या स्टार्टर व्यवस्थित आहेत काय, प्लग मध्ये पाणी गेलं का, त्याचबरोबर कुठे कुठे जॉईंट आहेत त्या ठिकाणी व्यवस्थित एक इलेक्ट्रिशियन वाला घेऊन आपल्याला या ठिकाणी ते काम करावं लागणार आहे. हे सुद्धा पावसाळ्याच्या दरम्यान आपल्याला ते करावं लागणार आहे. सीसीटीव्ही कॅमेराच्या वायरी सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित असायला पाहिजेत. आणि या आख्या गोट्याला ज्यावेळेला तुम्ही गोट्यामध्ये काम करता त्यावेळेला तुमचे बल्ब आणि त्याच्यावरती होल्डर असतो, ते होल्डर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या कंपनीचे चांगले खराब झालेले आहेत का बघायचे, आणि <coughs> खराब झाले असते ते काढून त्या ठिकाणी तुम्हाला ते नवीन त्या ठिकाणी आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहेत. एवढंच नाही तर कुठे कुठेतरी पत्रे गळत असतात आणि जनावरांच्या अंगावरती पडत असतात, तर पावसाळ्यामध्ये धार काढायला सुद्धा या ठिकाणी काय अडचण होऊ नये यासाठी आपण काय करायचं आहे, ते पत्रे सुद्धा आपल्याला या ठिकाणी बदलून घ्यायचे आहेत, जेणेकरून जनावरांच्या अंगावर पाणी पडू नये. कारण हवेत आर्द्रता जास्त प्रमाणात असते आणि आर्द्रता जर तयार झाली तर निश्चितपणानं अंगावर काटा उभा राहणे, दुधाचं उत्पादन कमी होणे, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. आता त्या जनावरांना मुक्त गोट्याकडे सुद्धा आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं लक्ष देऊया. आता या ठिकाणी ही डिलिव्हरी रूम आहे. पावसाळ्यामध्ये आम्ही व्यायला झालेली जनावरं ही पावसापासून संरक्षणासाठी आत या ठिकाणी ठेवणार आहे. आज सांगायला झालं तर ते सगळं स्वच्छ करून वरच्या जावळ्या वगैरे काढून ह्याच्यामध्ये सीसीटीव्ही अंडर या ठिकाणी हे सगळं कामकाज चालतं. कारण संध्याकाळच्या वेळेला एखादा हिंस्र प्राणी कुत्रा वगैरे सुद्धा आत येऊन ते लहान वासरू सुद्धा म्हणजे घेऊन जाऊ शकतात. इतके धोके या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेले आहेत. आता ह्या ज्या रेड्या आहेत ह्या रेड्या पावसाळ्याच्या अगोदर आम्ही जंताचं औषध देऊन ह्याच्या पोटातले पुरा किडे निघाले पाहिजेत आणि ह्या जनावरांची अशी ग्रोथ होणार आहे की येणाऱ्या काही महिन्यामध्ये डिसेंबर पर्यंत आपल्याला ह्या जनावरांना 300 किलो पर्यंत पोहोचवायचं आहे. ह्याही गोष्टी आपल्याला बारकाव्यानं या ठिकाणी बघायचं आहे. एवढंच नाही की ह्या गोट्याचा जो असणारा मेंटेनन्स आहे हा मेंटेनन्स म्हणजे अगदी बारकाव्यानं या ठिकाणी बघायचा आहे. आता त्या म्हशीमध्ये बघितलं तर म्हैस हा पाण्यात राहणारा प्राणी आहे आणि काय होतं ह्या जनावरांना पाण्यात राहायला आवडतंय, त्यामुळं याच्यामध्ये या डबक्यामध्ये काही मच्छर डास जर झाले, पुन्हा आता मगाशी पहिल्या व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं गाईच्या पायातलं, तर म्हशीच्या पायामध्ये जे मुरमाची जमीन आहे जवळजवळ 60% ही मुरमाची जमीन आहे आणि जवळजवळ 25% ते 30% दरम्यान या ठिकाणी हे खाली आता हे इथे बसलेलं इथं आता हे साफसफाईचं काम चालू आहे. तिकडच्या बाजूला साफ दिवसात आम्ही 2 वेळा साफ करून घेतो कारण इथं आर्द्रता जास्त आहे आणि ह्याच्यामध्ये टाकलं जातं ट्रॉलीमध्ये शेण, तर ही साफसफाई पण होण्यासाठी व्यवस्थित आपल्याला खड्डे वगैरे नको पाहिजेत. एवढंच नाही तर कामगारांना फावडं असेल, बुट्टे असतील, किंवा तुमचे ह्या बिजगऱ्या सुद्धा खराब झालेल्या असतील, ही सगळी डागडुजी, कारण पावसाळ्यामध्ये जनावर एखाद्या वेळेस कडी सुद्धा काढून बाहेरच्या बाजूला सुद्धा रात्रीच्या वेळेला निघून जातात. अशाही घटना आमच्या गोट्यामध्ये. जिथे जिथे कॉन्क्रीट टाकायची अगदी गरज आहे त्या ठिकाणी कॉन्क्रीट सुद्धा टाकून घेणं हे पशुपालकाचं या ठिकाणी काम आहे. म्हणजे जेवढं या मुक्त गोट्यामध्ये जेवढे बारकाव्यानं या ठिकाणी काम करता येईल त्या ठिकाणी, म्हणजे सगळ्यात मोठी जे भीती आहे ते होल्डर बदला, वायरिंग बदलून घ्या किंवा गेट वगैरे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित, चाऱ्याचं नियोजन या ठिकाणी व्यवस्थित. त्याचबरोबर इथं कायम हॉल लिकेज असतात. आता इथं पाणी पिण्याच्या या ठिकाणी बघितलं तर पाण्याचे पाणी पडतं बघा, अगदी बारीक बारीक पाणी पडतं. अशा पद्धतीचं हौद सुद्धा रिकामा होऊ शकतो आणि रात्री अपरात्री विहिरीवरती जाणं किंवा लाईट नसतं, वारं सुटतं, काही प्रॉब्लेम पण होऊ शकतात. तर यासाठी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की गोट्यातले बारकावे हे पावसाळ्याच्या पूर्वी हे सगळे पाईपलाईन असतील किंवा बारीक सारीक कामं हे अजूनही वेळ झालेली नाहीत, हे सगळ्यांनी मिळून ही या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, अशाच पद्धतीचं तुम्हाला मार्गदर्शन मी करत असतो. जर तुम्हाला या ठिकाणी खरोखरच तुम्हाला जर ह्या दुग्ध व्यवसायाचं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर जरूर तुम्ही प्रशिक्षणाला या. 2 दिवसाचं प्रशिक्षण आहे. गोठा व्यवस्थापनामध्ये एक 15 जनावरांचं युनिट झाल्यानंतर स्वतःच्या गोठ्यामध्येच येणाऱ्या काही वर्षांमध्ये आम्ही जनावर तयार करायची, पाहिजे तेवढी ठेवायची, पेलतंय तेवढं ठेवायचं, बाकीची जनावरं ही विक्रीसाठी ठेवायची. आणि अशाच पद्धतीनं बाहेरच्या देशामध्ये जसा बिझनेस केला जातो त्याच पद्धतीचं हे Dairy farming हा एक विषय म्हणजे बिझनेस आहे, व्यवसाय आहे. हा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पार पाडायचा आहे. तर येणाऱ्या काही दिवसामध्ये, वर्षामध्ये आपल्याला आपल्याच गोट्यातली जनावरं ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला तयार करायची आहेत. एवढंच नाही तर सारखं सारखं पर राज्यामध्ये जनावर जाऊन म्हणजे आणायची नाही, तर आपणच बाहेरच्या राज्यामध्ये ही जनावर विकायची आहेत. तर अशाच पद्धतीचं मार्गदर्शन घेतल्यानंतर आपल्याला महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने या ठिकाणी आपल्या गोठ्यामध्ये जनावर तयार करता येतात. तर गोठ्याच्या बांधकामापासून ते दुधाच्या विक्रीपर्यंत परिपूर्ण असं या ठिकाणी मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं. एवढंच नाही तर दुधाचे उपपदार्थ बनवण्यासाठी या ठिकाणी सुद्धा मार्गदर्शन दिलं जातं. हे सगळं मार्गदर्शन घेण्यासाठी खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला निश्चितपणानं तुम्ही या ठिकाणी संपर्क साधा. फोन नाही उचलला तर मेसेज करायचा आणि मेसेजवरनं तुम्ही तारीख समजावून घ्यायची आणि तुम्ही या प्रशिक्षणाला यायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.